आज वडाळी, तोरखेडा, सारंगखेडा, प्रकाशा येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरिता मोफत सेतू केंद्राचं उद्घाटन संपन्न झालं. या प्रसंगी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते व यशस्वी उद्योजक रावसाहेब किरणजी तडवी, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजितदादा पाटील, जिल्हा परिषद नंदुरबार माजी उपाध्यक्ष जयपाल सिंग रावल, नंदुरबार नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष रवींद्रदादा पवार, महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे सरचिटणीस तुषार गोसावी, विविध लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं माता भगिनी उपस्थित होत्या. जोपर्यंत परिवारातील सर्व माता भगिनींचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म संपूर्णपणे भरले जात नाही, तोपर्यंत मोफत सेतू केंद्र हे अविरतपणे सुरू राहील, असं आश्वासन किरण तडवी रावसाहेब यांनी समस्त महिला वर्गाला दिलंय. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत रायसिंग चौधरी, चंद्रकांत रायसिंग यांनी केलं, तर प्रास्ताविक तुषार गोसावी यांनी केलं. तसेच आभार प्रदर्शन कपिल जगताप यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदत केंद्र ऑपरेटर जयेश सोळंखे, प्रशांत रायसिंग, विजय सोळंके, ललित बावा यांनी प्रयत्न केले. चंद्रकांत रायसिंग, वडाळी प्रतिनिधी.
लाडकी बहीण योजना अंतर्गत वडाळी गावात आपण हे केंद्र सुरू करत आहोत. त्याच्यात जास्तीत जास्त भगिनी यांनी येऊन इथं नाव नोंदवावे आणि ही योजना 1.5 महिना चालणार आहे ऑगस्टपर्यंत. आपलं नाव जरी ऑगस्टमध्ये पण नोंदवलं गेलं तरी जुलै आणि ऑगस्ट यांचे 1,500-1,500 रुपये आपल्याला भेटणारच आहे आणि पुढे ही योजना तशीच चालू राहील. धन्यवाद.